एक आठवडा पण झाला नव्हता हे खोबरं आणून, तरी पण त्याला कशी बुरशी आली बघा. कारण वातावरणच असं पावसाचं आहे, ऊनच पडत नाही त्यामुळे. तर चला आपण एक ट्रिक बघूया. तर मस्त ते खोबरं पुसून घेतलं आणि त्यानंतर त्याचे काप करून घेतले आणि त्यानंतर एक कढई घेतली आणि कमी गॅसवर मस्त असं हळूहळू पूर्ण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बरणीमध्ये मस्त स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे भरपूर दिवस टिकतं. आणि अजून एक ट्रिक आहे की आपले तांदूळ असतात, तांदळामध्ये जर खोबरं ठेवलं तरी पण जास्त दिवस टिकतं, म्हणजे त्याला बुरशी येत नाही. आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं बाहेर, तर भाजीपालाच आणण्यासाठी जायचं होतं, दुसरं काय नाही. मग अशीच थोडीशी तयारी केली आणि त्यानंतर ए टी एममधून पैसे काढले. त्यानंतर गेलो भाजीपाला आणायला. तिथे एवढी गर्दी होती ना, सायंकाळचा साडेसातचा टायमिंग झालेला होता, तरी पण भरपूर गर्दी होती, कारण भरपूर लोकं येतात ह्या टायमिंगला. त्यानंतर मग मॉलमध्ये गेलो तर तिथे आम असा छोटाच मॉल आहे, तिथे जी वस्तू पाहिजे होती ती काही भेटलीच नाही. त्यानंतर मग मी तिकडे जाण्याच्या अगोदरच स्वयंपाक करून ठेवला होता, म्हणजे भाजी आणि भात करून ठेवला होता. तर मग कसं आहे की तिकडून आल्यानंतर कंटाळा येतो, त्यामुळे मग चपात्या वगैरे केल्या आणि मस्त जेवण करून घेतलं. चला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय. परत भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.